पांदन रस्त्याच्या बांधकामात होत असलेल्या गैरव्यवहाराची चौकशी करा या मागणीसाठी विष्णोरा ग्रामपंचायत कार्यालयासमोर रोजगार हमी योजनेच्या मंजुराचे आमरण उपोषण. मोर्शी तालुक्यातील विष्णोरा येथे पांधन योजनेअंतर्गत सुरू असलेल्या पांधन रस्त्यात होत असलेल्या गैरप्रकार व भ्रष्टाचाराची चौकशी त्वरित करण्यात यावी या प्रमुख मागणी संदर्भात रोजगार हमी योजनेच्या मजुरांनी 24 एप्रिलपासून आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. पदाचा दुरुपयोग करणाऱ्या विरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी 24 एप्रिलपासून विष्णोरा येथील ग्रामपंचायतच्या आवारात अरविंद शिरसाट, विनोद आठवले, विजय लोखंडे, दादाराव आठवले यांच्यासह ग्रामस्थ आमरण उपोषणाला बसलेले आहेत.
2 ते 3 महिन्यापासून नवरात्र ग्रामपंचायतमध्ये त्यांनी एक मागणी केली का काम मिळालं पाहिजे, म्हणजे एकीकडे कामाची मागणीला काम नाही आणि दुसरीकडे जे कुठल्याही प्रकारचं काम न होता त्यावर आपण पैसे काढून अधिकाऱ्याशी म्हणा की त्या यंत्रणेच्या संबंधितावर त्यांनी हात मिळवणी करून ज्या पैशाचा उचल करणे म्हणजे एकीकडे असा घोळ करणे हा किती अन्याय आहे. हा अन्याय ह्या पुरा गावाचा नाही तर पूर्ण महाराष्ट्राचा मला दिसून येतो. म्हणून ह्या अशा शासनाच्या फसवणुकीत एक झाल्यासारखं इथं आपल्याला दिसत आहे आणि याच अन्यायाच्या विरोधात एक आपल्या येथील इस्नोऱ्यामधून एक उपोषणाला बसण्याची एक तयारी आणि त्यांनी खरंच दाखवली. मी त्यांचं मनपूर्वक आभारी आहो आणि आज ते या प्रसंगी ते उपोषणाला बसण्यास तयार आहेत. म्हणून यांनी अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी आणि या अन्यायाच्या विरोधात सखोल चौकशी होऊन रीतसर याचा न्याय देण्यात यावा, हीच आमची सर्व या उपोषणकर्त्याची आणि आमच्या गावची मागणी आहे.
संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.